नमस्कार मित्रांनो, मी सुयोग कदम, मी कोकणकर सुयोग आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आपण चाललो आहे एकविराला चाललो आहे फायनली आणि खूप दिवसानंतर कुठे आपण फिरायला चाललो आहे. आपले सर्व आपल्या आपल्या कामाचा पूर्ण स्टाफ आहे. तर तुम्हाला त्याच्यानंतर आपण सर्वांची ओळख करून देऊ. आता सर्वजण येतात आहे एक एक जण. आता वाजलेत मित्रांनो, 6 वाजलेत. राकेश आता आलाय, त्यानंतर आपण सर्व निघणार आहोत. ओके, मग गाडीत बसल्यानंतर मग दाखवतो. चला, बाय बाय. तर मित्रांनो, आता हे सर्व फायनल आले. इकडे मनीषा सगळ्यात लेट. मनीषा आली, पण मनीषा आता मग नाश्त्याचा खर्च करणार आहे, कारण जो सगळ्यात लेट येईल तो नाश्त्याचा खर्च करणार होता. हे असं वाटतं खूप दिवसानंतर भेटलेलं आहे.
हे एवढा वेडा झालाय ना आज एक लेडीज जातो.
हा, मग तो मनीषा ते आणलं ना, मग काय.
दुसरी आली तर बोलतो वैशाली आली.
आई प्राची. तुम्हाला कोण नाव लागणार? हे आहे आमची गाडी, जी गावाला असते तशी गाडी आहे ॲक्च्युली. वा, आणि असा पाठी आराम्या. तर मित्रांनो, ही आहे आमची फायनली गाडी आले. आता सर्वजण आले. आता 6:30 वाजलेत आणि सगळ्यात फोटो काढणारे म्हणजे ही वैशू सगळ्यात हावरी. आणि आता सर्व आता फोटो वापर चालू आहे, तर आपण मग जाऊया. तर मित्रांनो, आता आपली गाडी आले, पेट्रोल भरायला आले खास. ते गाडीत पेट्रोल भरते. त्यानंतर मग आता वाजलेत मित्रांनो, 7:30 वाजलेत. आता अंग दुखते ना, कारण मी बसायला आहे जसं कम्फर्टेबल आहे, पण खूप मजा येते. जरा आपण बघूया. आता आपली गाडी, ते आपला आकेश, मनीषा तिकडे आहे.
काय ते कुठे आहे?
ग.
गोरा गोरा गालावरी
गोरे चढ केला की लाली ग पोरी
सनईच्या
सरामध्ये
गव्हाचं
दारी ग पोरी नवरी आली.
गाल गाल
आली.
कर ए पाय कर लाव.
ल. तुला.
हर कोई चाहे मुझसे मिलना अकेला.
मजनू बना
तू हूँ ऐसी मैं लैला.
अरे कलर संपला बघ आई सौरा.
ला ला ला.
लाल दुपट्टा.
हवा के झोंके से लाल दुपट्टा उड़ गया रे मेरे हवा के झोंके से, मुझको पिया ने देख लिया हाय रे धोखे से, मलक मुझे दिल दे जाओ मगर मेरी जान ले जाओ.
तर मित्रांनो, आता आपल्या फायनली आपला पहिला पिकनिकचा पहिला पॉईंट आपण करतोय, तो म्हणजे गणपती बाप्पाचं दर्शन. आपण चांगली सुरुवात आपण गणपती बाप्पाने करतो असं म्हणून आम्ही एकविराचा पॉईंट नंतर करणार आहे. आणि आता आपण पहिला गणपतीचं दर्शन, गणपतीचं झाल्यानंतर आपण जायचं एकविराला. बघूया आता आपण गणपती दर्शन घेऊया. आता वाजलेत मित्रांनो 8:30 वाजलेत. तर मित्रांनो, आता फायनली सर्वजण आता निघाले आता पाया पाडायला. गणपतीच्या पहिलं आपलं लक्ष.
ए इसने अभी खुला चेतावनी दिया, तुम्ही सगळ्यांनी मिळून मला मारा धुवा.
वा,
वैसणी.
आवाज. इथे आपले छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे, एक नंबर. हो, नो पार्किंग. आणि हे इथं मंदिर आहे. तर इथं आहे हा महाडचा गणपती. इथे एक मंदिर आहे. नाही, आपण आतमध्ये जाऊया.
काय?
ओके. कडक.
नाही मारला.
तर इथे एक मंदिर आहे, गाव म्हणून. हे बघा, गावचं मंदिर आहे इथं मस्तपैकी. नारळ घेतलं ना, फुलं आहे.
त्या संन्यास घेतलाय.
तर आता जाऊया मंदिरात. नाव नाही घेतलंय, घाबरू नको. फादर बघते इकडे कुठे आले.
ते नाही आहे
शिव, माझा फोटो काढ ना साई.
फोटो नाही, मी व्हिडिओ काढतोय आपण.
मग आपला नंतर काढते, तेवढाच फोटो अलाउड नसतो.
असं बोलत कोण. तर मित्रांनो, आता आपण गणपतीच्या आतमध्ये एंट्री केलेली आहे. तिथं शंकराचं मंदिर आहे, शंकराची पिंड आहे या ठिकाणी, भारी. आणि इथं अजून एक मंदिर आहे, हे बघा. इथं अजून एक गणपती. तर मित्रांनो, गणपतीच्या मंदिराच्या बॅक साईड दत्त मंदिर आहे, तो पण तुम्ही करू शकता.
पडलं. आणि याच्या बाजूला एक छोटंसं तलाव आहे, हे बघा. विठ्ठल मंदिर इकडे आहे, दाखवलंय. खूप असं शांत एकदम. आता मित्रांनो वाजले तुम्हाला सांगतो 8:40 झाले. मस्त अजून थंड झालं, पूर्ण थंड वातावरण आहे. खूप भारी वाटतंय. आपण कुठेतरी एन्जॉय करायला येतो. छोटं इथले एक पाट दाखवतो. बावरी हरीची राधाई बावरी रंगात रंगात श्याम गुणंग. तर मित्रांनो, आता आपण फायनली एकविराचं दर्शन आतमध्ये. उदो उदो. मित्रांनो, आपण फायनली एकविराला आलेलो आहे. वा, एकविराचा.
हम और तुम हो गए, हम और तुम.
ऐसी सेम गाड़ी आ रही है.
रोप आहे का भाऊ?
जाए राम दोनों के इकडे आपण आलेलो आता डायरेक्ट गाडी डायरेक्ट वरती आलेलो आपण फायनली.
चला, ये उतरा.
फायनल मित्रांनो, आता चालायला सुरुवात.
तर मित्रांनो, फायनल आपण आता एकविराला आलोय आम्ही. तर मित्रांनो, 10 मिनटं आम्ही वरती चाललेलं आहे, कारण खूप लवकर आम्ही चाललो. 10 मिनटाची रनिंग आम्ही म्हणजे खालनं आम्ही गाडी घेऊन आलो, तर आम्ही 10 मिनटात चाललेलो आहे. आणि इथं एकविराचं मंदिर एक नंबर आहे. आणि इथं आतमध्ये लेण्या वगैरे आहेत इकडे ह्या बाजूला.
डोंगरावर जायचा रस्ता सांग.
तर मित्रांनो, तुम्हाला जायचं असेल आतमध्ये इथनं रस्ता वगैरे आहे.
असं इकडनं वरती जायला लागतं, डोंगरावर जायचा.
तर आपण आतमध्ये गेलो तर बघू आपण नंतर. नंतर मित्रांनो, दर्शनाला खूप लाईन आहे ह्यात आपला. तर मित्रांनो, 2-3 तास जातील ह्याच्यात ह्या लाईनीत. आणि अजून आम्ही आमच्या खाली अजून आमच्या ग्रुपमध्ये कोण नाही आलं आहे, मी आणि हसरंगा झालो, दोघं झालो आहे. हा बघ हसरंगा, मागच्या व्हिडिओमध्ये आपल्या आपण रिसॉर्टला गेलो होतो त्या व्हिडिओमध्ये आपल्याला हा दिसला असेल. आता पुन्हा ह्या व्हिडिओमध्ये आला आपण एकविराच्या.
हा आपला अनिश कॅश काउंटरवरचा मॅनेजर, कॅश काउंटरवरचा मॅनेजर, कॅश काउंटरवरचा मॅनेजर.
आणि हा अनिश, अनिश आला आता आलाय. अनिशला पण तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं असेल.
नंदनवनला बोल.
हा
हां, नंदन
नंदनवनला
नंदनवनला नाही रे,
हा आपले दोन व्हिडिओ ना, आपली एकच व्हिडिओ असेल ती,
हा.
मी एक दुसरं
कारण मी तीच व्हिडिओ टाकली, ती दुसरी व्हिडिओ टाकलीच नाही. आता बघूया अजून आता झाले 10:17 लिहिले आम्ही, 10 मिनिटात आम्ही आलो. त्यानंतर हा अनिश आला. आता अनिश नंतर
थांब ना, इथंच थांब, इथंच थांब, इथंच थांब.
ए रम्या,
आम्ही थोडं थांबतो, जरा ब्रेक घेतो इथे.
रम्या ये
हा आमचा रम्या, रम्या इकडे
आणि हा आमचा रम्या बघा. रमेश पहिल्यांदा आलाच आहे ना
ये ये ये, पहिल्यांदा आलं बाबा, ये.
मग? हां, तर मित्रांनो हा पहिल्यांदा आलाय, मी दुसऱ्यांदा आलोय.
गावाला आलं.
हा तर इकडेच असतो. आणि तू पहिल्यांदा कसं वाटलं तुला?
पहिल्यांदा आलं. जरा मस्त वाटलं जरा, इथे वातावरण चांगलं आहे.
अरे तुला कसं वाटलं?
बोला.
इथे मस्त वाटते ते गुफा बिफा, ते मस्त ते.
तर आपण नंतर आपण ती तुम्हाला पण दाखवून या व्हिडिओच्या माध्यमातून.
लेणी बिणी मस्त आहे. एकविरा मंदिर जाऊन प्रसन्न झालेलं आहे.
आणि अजून मंदिराला तर खूप खूप लाईन आहे, आपण खूप टाईम लागला. अजून त्यांची वाट बघूया, त्यानंतर पुढची व्हिडिओ आपण बघूया. चला, इकडे आपण आलेलो आता डायरेक्ट गाडी डायरेक्ट वरती आलेलो आपण फायनल.
गर्दी असते.
चला ये उतरा.
मग
ये. दाबा जरा.
तर मित्रांनो, हा एक खालचा भाग आहे सर्व हा आणि मंदिराची बॅक साईड.
ए बाबू, काय है?
फोटो खींचने.
पासपोर्ट क्या है?
इकडे सर बॅक साईड आणि इथं आपला फोटोशूट सर्वांचं चालू आहे. तर मित्रांनो, फायनली आता आपल्या एकविरेचं दर्शन पूर्ण झालेलं आहे आणि आता आपल्याला लागलं भूक. भूक लागलो आणि एक खूप मोठा एक इश्यू आलेला आहे ॲक्च्युली. खूप त्यामुळे माझा अर्धा मूड पूर्ण केलेला, पण मी व्हिडिओ नाही बनवला. आता मूड आता पूर्ण आला, कारण एक मोठा एक सीन झाला, तो तुम्हाला मी नंतर सांगेन काय झाले तसे. आता आपण नाश्ता करतोय. आता वाटले मित्रांनो, 12:30 वाजले, म्हणजे 12:20 झाले. 12.
तो मिसल उधर दे दे सामने. हाँ, तो मिसल है.
इकडे आला मित्रांनो, वडा उसल आलाय. ते रीता आहे वडा उसल. खा, टेस्ट कशी आहे सांग. मित्रांनो, हा बघा.
इधर एक सादा डोसा. ए सुन ना, सब एक एक पानी का बोतल
तर हा आश्रम आहे इथं.